नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Council of Scientific and Industrial Research, ज्यालाच की आपण सी एस आय आर म्हणतो, त्यांचं की ऑफिस पुणे पाषाण रोड या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काही पदांसाठीची भरती निघालेली आहे, त्याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतो. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून. ओके, त्यामुळे नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. भारत सरकारच्या विज्ञान आणि औद्योगिक मंत्रालयाच्या अंतर्गत हे ऑफिस काम करत असतं. ओके, गव्हर्नमेंटचीच पोस्ट आहे बेसिकली. ओके, परमनंट जागा असणार आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला अप्लाय करायचं आहे. लास्ट डेट जर आपण पाहिली तर एकतीस जानेवारीच्या अगोदर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. पोस्टचं जे नाव आहे ते असणार आहे कनिष्ठ लघुलेखक, ज्यालाच की आपण ज्युनियर स्टेनोग्राफर असं म्हणतो. सत्तावीस वर्ष या ठिकाणी अप्पर एज लिमिट असणार आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पंचवीस हजार पाचशे रुपये तुम्हाला बेसिक पे या ठिकाणी मिळेल. त्यानंतर खाली आलो तर शैक्षणिक पात्रता एक महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यामध्ये तुम्ही बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर स्टेनोग्राफीमध्ये तुम्हाला ज्ञान असणं आवश्यक आहे. सर्टिफिकेटचं इथं मेन्शन नाही आहे, परंतु स्टेनोग्राफी तुम्हाला येणं आवश्यक आहे. तुम्हाला त्याबद्दल स्किल टेस्ट देखील घेण्यात येईल. त्यानंतर डिझायरेबल क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर good written and verbal communication पाहिजे तुमचं इंग्लिश हिंदीमध्ये, हिंदी इंग्लिशमध्ये तुम्हाला लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. त्यानंतर जर स्टेनोग्राफरची जी कार्य आहे ते तुम्हाला व्यवस्थितपणे पार पाडता येणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस जर आपण पाहिली तर candidate fulfil the necessary eligible criteria जे करतात आहे त्यांना ओपन टू एक तुम्हाला एक रिटन एक्झामिनेशन तुमची घेतली जाईल. ओके, रिटन एक्झामिनेशनच्या बेसिसवरती तुम्हाला स्टेनोग्राफरसाठीच्या पोस्टसाठी जे जे एलिजिबल म्हणजे रिटन एक्झामिनेशनच्या जे मार्क्स पडतील त्या बेसिसवर तुम्हाला नेक्स्ट राऊंडसाठी बोलवलं जाईल. मल्टिपल चॉईसची म्हणजे एम सी क्यू बेस तुमची टेस्ट होणार आहे ओ एम आर बेसवरती. ओके, त्यानंतर बा बारावीची हार्डनेस लेवल असेल, नंबर ऑफ क्वेश्चन जे असणार आहे ते दोनशे प्रश्न असणार आहे. दोन तासाचा कालावधी तुमच्याजवळ असेल, दोन तास चाळीस मिनिटाचा कालावधी असेल बेसिकली. त्यानंतर जर तुम्ही सिलेबस पाहिला रिटन एक्झामिनेशनचा तर खाली पाहू शकता, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी पन्नास प्रश्न पन्नास गुण असतील. त्यानंतर जनरल अवेअरनेससाठी पन्नास प्रश्न पन्नास गुण असतील. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शनसाठी शंभर प्रश्न शंभर गुण असे दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठीचा हा पेपर या ठिकाणी होईल. वन फोरचं निगेटिव्ह मार्किंग असेल. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे स्टेनोग्राफर जे आहे प्रोफिशियन्सी टेस्ट इन स्टेनोग्राफी जर आपण पाहिलं तर मित्रांनो candidate will be given the one daily dic काय dictation for the ten minutes in the English or Hindi at the speed of eighteen word per minute for the post for the junior stenographer. Basically तुम्हाला या ठिकाणी टायपिंग करून दाखवावं लागेल, जे काय स्पीड दिलं असेल duration per minute. Okay, English आणि हिंदीसाठी पाहू शकता स्क्रीनवरती, त्या अकॉर्डिंगली तुम्हाला स्टेनोग्राफी करता येणं आवश्यक आहे. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणी पाहूया, काही महत्त्वाचं आहे का. तर बेसिकली मित्रांनो एवढं काही नाही आहे याच्यामध्ये. ओके, परीक्षा फी जर आपण पाहिली तर पाचशे रुपये परीक्षा फी या ठिकाणी असणार आहे. लक्षात ठेवायचं, एस सी एस टीवाल्यांना परीक्षा फी नाही आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.